हॅलो, नमस्कार सर्व माझ्या गोड ताईंचं, मैत्रिणीचं अगदी मनापासून स्वागत आहे. सर्वांना श्री स्वामी समर्थ. शुभ सकाळ. टायमिंग यावेळेस 8:30 किंवा 9 वाजले असतील. म्हणजे मॉर्निंगची कामं आतापर्यंत झाली, आंघोळ वगैरे झालेली आहे, मेकअपही झालेला आहे. आणि आजचा वार सांगते, आजचा वार रविवार आहे. तारीख आहे 24 मार्च आणि आज आहे होली दहन, म्हणजे आज शिमगा आहे. तर सर्वांना शिमग्याच्या खूप साऱ्या भरभरून शुभेच्छा. हॅपी शिमगा. उद्या रंगपंचमी असणार आहे, उद्या सगळेजण रंगून जातील. पण आज ना, आज जे आहे शिमग्याची तयारी, म्हणजे आज होळी दहन होणार आहे, तर ते सगळे इव्हनिंगच्या वेळेत होतं. आणि पुरणपोळीचा स्वयंपाकही आज बनणार आहे, पण ते पण इव्हनिंगच्या वेळेत. म्हणजे आता या वेळेत बनवला, नैवेद्य वगैरे दाखवायचा असतं आणि स्वयंपाक बनवला तर गारच होणार आहे, कोणी जेवणही करणार नाही. म्हणून म्हटलं राहू दिलं. म्हणजे प्रत्येक वर्षाला मी या सणाला जे स्वयंपाक असतो पुरणपोळीचा ते इव्हनिंगच्या वेळेतच मी करत असते. म्हणजे 4-5 वाजता सुरुवात करते मी, परत रात्री 7-7:30 वाजता होळी दहन, म्हणजे जे दहन करायचं असतं ना ते करायचं असतं, ती तयारी मी करणार आहे. म्हणजे आज दिवसभर हीच कामं असणार आहेत. तर ही मॉर्निंगची सुरुवात झालेली आहे आपली. आता अगोदर मी भाजी बनवत आहे. कशाची तर पालक बनवणार आहे. कालच पालक आणलेलं आहे. सकाळच्या वेळेस मी निवडलं, स्वच्छ धुवून ठेवलेले, बारीक कट करून. परत इकडं मसूर रात्रीच मी भिजत ठेवली होती, व्यवस्थित रात्रभर फुललेली होती. स्वच्छ धुवलं 2-3 पाण्यानं, कुकरला लावलं, 3-4 शिट्ट्या झालेल्या आहेत, व्यवस्थित मसुरा शिजलेले. दीपक इथं बसलेला आहे, याची बडबड बडबड चालू आहे. किचनमध्ये असली मी माझ्या कामात गर्क असते आणि मुलांची बडबड चालू असते, काहीतरी काही काहीतरी काही सांगत असतात, असं झालं मम्मी, तसं झालं मम्मी, असं ते तसं चालू असते यांचं. तर इकडं मसुरा तर शिजलेल्या आहेत, दूध पण आत्ता आलेलं आहे, गरम करायला ठेवलं. आणि मी जसं तुम्हाला अगोदरच्या व्हिडिओमध्ये म्हणलेलं आहे, मी चहा अजिबात पित नाही. 3-4 दिवस झालं तर नाही पिलेला. आता माहिती नाही किती दिवस मी नाही पिणार, कारण लहानपणापासून सवय अशी एकदम सुटणार नाही. तुम्ही म्हणत होता की ते असं एकदम सोडू नको, त्रास होतो, थोडं थोडं करून सोडत जा. पण थोडं थोडं करून सोडायचं म्हणजे की दिवसभरच पिते मी. म्हणून म्हटलं सुरुवातच करायची नाही त्याची. आपण जे आहे ना, जे डिकॉक्शन चहा आहे ते बनवायचं, म्हणजे जे लमसा चहापत्ती मी तुम्हाला शेअर केलेली होती अगोदरच्या व्हिडिओमध्ये, छान आहे, त्याचा फ्लेवर मस्त आहे. दुधाचं काय त्याच्यामध्ये आहे की नाही ते तितकं कळत नाही, छान लागतो असं चहा, दुधाचं तितकं हे वाटत नाही. म्हणून डिकॉक्शन चहा बनवला, पिलेला आहे. परत मी आवळा आणि ॲलोवेरा ज्यूस ते पण घेत आहे, त्यानंही थोडासा मला ठीक वाटत आहे, पित्ताचा प्रॉब्लेम तितका वाटत नाही. नाहीतर दिवसभर त्रास नाही, पण सकाळच्या वेळेत खूप त्रास होतो मला पित्ताचा. म्हणजे सकाळी 9 वाजता सुरू झालं की मग 12-1 वाजेपर्यंत इतका त्रास, डोकं दुखणं, नंतर सारखं सतत झोपून राहावं, कुणाला बोलू नये किंवा काम जे असतं ना ते काम करायचा उल्हास नाही सारखा असा होतो. कामं तर आपल्या घरी खूप सारी असतात आणि ती करावी लागते, कारण करणंच गरजेचं असतं, स्वयंपाक पाणी हे ते. मग याच वेळेमध्ये झोपलं तर आपले हे कामं कसं होणार, असा त्रास मला होत होता. म्हणून मी ते चालू केलं. आणि चहा जे मेन गोष्ट आहे चहा आहे, मेन पित्ताचं कारण चहाच आहे. तर चहा तितका मी सोडायचा प्रयत्न करत आहे. 3-4 दिवसांनी मी दुधाचा चहा पिलेला पण नाही आहे. बघूया आता किती दिवस सोडेल, म्हणजे स्वतःवरतीच भरोसा नाही आहे मला. <laughs> असो, इकडे जे मसूर शिजलेले आहेत ना त्यामध्ये मी हळदी पावडर, चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे. म्हणजे थोडंफार टाकले, थोडंफार मी भाजी टाकणार आहे. छान घाटून घेत आहे. दिनेशला म्हणलं की कांदा कट करून दे, तर दिनेश इकडे आलेला आहे. 3-4 कांदे दिलेले, थोडंसं जास्त प्रमाणातच कांदा या भाजीमध्ये मी टाकणार आहे. पालक ही सगळी तयारी केलेली आहे भाजीची. मसूर आपण घोटून झाले. यामध्ये आपण हरभरा डाळी टाकू शकता, एकदम टेस्टी भाजी बनते. जसं मी अगोदर शेअर केलेलं होतं, खूप छान भाजी बनते आणि अशी पण छान बनते. तर इकडं कढई ठेवली आहे गॅसवरती. 2 चमचे तेल घेऊया. तेल मी असं तांब्यात का काढलेलं आहे, तर भजी पापड जेव्हा आपण फ्राय करतो म्हणजे तळतो त्यावेळी उरलेलं तेल काय करायचं तर ते तांब्यात ओतून ठेवते मी. म्हणजे मोठ्या केटलीत घातलं तर देवाला वगैरे तेल घेतो आणि तळलेलं तेल देवाला लावू नये म्हणून वेगळं ठेवत असते. आणि जसं आपण भाजी वगैरे बनवतो त्यावेळेस मी ते घेत असते. तर 2 चमचे तेल घेतलं, मोहरी जिरं टाकलं. नंतर मी कढीपत्ता टाकलेला आहे ताजा, कोथिंबीर टाकलेली आहे, परतून घेतलं. आता टाकूया लसूण. तर लसूण मी इथं 10-12 पाकळ्या ठेसून घेतलेला आहे. तर यामधली 2 चमचे लसणाची पेस्ट टाकली, परतून घेऊया. इकडे बडबड चालूच आहे माझी. <laughs> म्हणजे आज दिवसभर काय काय कामं होणार, काय काय किराणा आणायचं आहे, किराण्यात काय आज हारं घेऊन यायचे, साखरेचे हारं भेटतात ते हार आज लागणार आहेत. म्हणजे जे रात्री आपण होळी दहन करतो त्यावेळेत येतात सगळे गल्लीतले मुलं बाळं सगळे येतात, मग त्यांच्या गळ्यात घालण्यासाठी हारं पण लागतात. दीपकला तेच म्हणत आहे. लिस्ट पण बनवून ठेवलेली आहे, म्हणजे काय काय लागणार आहे, पूजेची सामग्री लागणार आहे, हारं लागणार आहेत, प्रसादासाठी मुरमुरे हे ते भरपूर सारं काही लागणार आहे. नारळ फुलं सगळं दीपक घेऊन येईल, तोपर्यंत मी बाकीची सगळी तयारी करते. कोरडा शिदा लागणार आहे. तर इकडं मी लसूण टाकलं, परतून घेतलं. नंतर मी खूप सारा कांदा टाकलेला आहे. कांद्याचा कलर हलकासा चेंज झाला की यामध्ये मी सुके मसाले टाकले, हळदी पावडर, धना पावडर, लाल मिरची पावडर टाकलेले आहे. परतून घेतलं. नंतर मी पालक जी आपण कट करून ठेवलेली होती ते टाकलेले आहे. तर एक चुडी पूर्ण पालक टाकलेली आहे. बघू शकता जसं आपण परतू ना तसं ते कमी होते. एकदम असं वाटतं ना यामध्ये आपण पालक टाकून नसल्यासारखी, म्हणजे एकदम कोथिंबीर टाकल्यासारखी वाटत आहे ना, पूर्ण विरघळून जाते आणि भाजी खूप टेस्टी बनते. आणि पालक खाल्लं पाहिजे. आता खूप जणांना पालक आवडत नाही, म्हणजे जसं मुलांना पालक वगैरे खायला आवडत नाही, अशा पद्धतीने भाजी बनवून द्या, खूप आवडीने ते <laughs> जेवण करतील, आणखीन तुम्हाला फरमाईश करतील. तर पालक टाकून मी थोडं परतून घेतलेलं आहे आणि कमी गॅसवरती थोडा वेळ झाकून ठेवायचं आपल्याला. आणि जे आपण इकडं मसुरा तयार केलेला आहे ते आपल्याला यामध्ये टाकायचं आहे. नंतर मी टोमॅटो नाही टाकला, म्हणजे असं म्हणतात की पालक आणि टोमॅटो खाऊ नये एकत्र, त्यामुळे मी चिंचचं पन्हं काढून घेतलेलं आहे. इकडं थोडंसं 2च बोट कमी गरम पाण्यात टाकलेले होते, पूर्णपणे पल्प निघून आलेला आहे. थोडंफार टाकले, जास्तही टाकायचं नाही आपल्याला, थोडासा आंबटपणा येईल किंवा आमचूर पावडर वगैरेही टाकू शकता, ते नाही आहे माझ्याकडे म्हणून मी चिंचेचं पल्प काढून टाकला. टोमॅटो आहेत पण टोमॅटो आणि पालक खाऊ नये, त्यामुळे खूप प्रॉब्लेम होता, स्टोन वगैरे होतो, म्हणजे त्यामुळे मी फक्त इथं चिंचेचा पल्प टाकला, छान मिक्स केलेले आहे. बघू शकता तुम्ही भाजी एकदम छान झालेली आहे, चवीला पण तितकी छान झालेली आहे. तर आणखी थोडंसं पाणी टाकणार आहे, म्हणजे नंतर नंतर भाजी थिक होते. अगोदर करते वेळेस असं वाटतं की खूप हे अशी आहे, सैल आहे, म्हणजे खाण्यायोग्य आहे. जशी गार होईल ना तशी थिक व्हायला लागते, म्हणून मी थोडंसं जास्तच पाणी टाकलेलं आहे. रसा रसा भाजी बनवली, तर मी थोडासा मसाला टाकलेला आहे, सुहाना मसाला. मिक्स करून घेऊ. भाजी बनवून तयार झालेली आहे आणि देवपूजेचं काम राहिलेलं आहे. अगोदर भाजीच बनवली मी, आता देवपूजा करून घेऊ अगोदर. तर बोरवेल चालू केलेलं आहे पिण्यासाठी आणि देवासाठी. मी पाणी भरून घेते, म्हणजे सकाळी एक वेळा बोरवेल चालू केलेलं होतं, पण त्यावेळेस कोणाच्या आंघोळी काही नाही, देवाला पाणी भरलं नाही, पिण्याला पाणी भरलेलं होतं मी. तर आता स्वयंपाकासाठी लागणार आहे, नंतर पिण्यासाठी 2 हांडे एक कॅन भरून घेतलं की दिवसभर चालत असतं आपल्याला. आणि आजचा स्वयंपाक जो असतो तो अनसूट पाण्याचा असतो, त्यासाठी एक हांडा भरून मी साईडला ठेवून देते. तर हे जे छोटा हंडा आहे ना ते मी देवासाठी भरून घेत आहे. मोठा हंडा स्वयंपाकाला होईल आणि जे तांब्याचा हंडा आहे ते पिण्यासाठी असतो. नंतर एक कॅन मी बाहेर ठेवलेला आहे, म्हणजे बाहेरच्या बाहेर कोणी आलं गेलं देण्यासाठी बाहेर एक कॅन ठेवलेला आहे. हंडा भरत आहे तोपर्यंत मी देवपूजेचंही करून घेते. तर देवांना उचलून मी किचन काउंटरवर येते, स्नान घालते, परत देवपटावर विराजमान करते. म्हणजे आज ना थोडीशी घाई गडबड धावपळ चालू आहे सकाळपासूनच, कारण आपल्याला आज म्हणजे सणावाराला थोडंसं कसं असतं, सकाळपासून सुरुवात होते आपली थोडी थोडीफार झाडणं पुसणं, जेही क्लिनिंगचे कामं होते सकाळच्या वेळेतच मी करून घेतलेली आहे. झाडांना पाणी देणं, रांगोळी काढणं, सगळी कामं आवरली. परत मग स्वयंपाकाचं पण म्हणजे जसं दररोजच्या प्रकारे स्वयंपाकाचं होत आहे, भाजी भाकरी भात जे आहे ते सगळंच करणार आहे. परत मग 3-4 वाजता परत पुरणपोळीच्या स्वयंपाकाला सुरुवात होणार आहे. तर इकडं देवांना मी उचलून किचन काउंटर ठेवलेला आहे. आज काही देवांना पितांबरी वगैरे लावून मी स्नान घालत नाही आहे, जसं आपण दररोज स्नान घालतो साध्या पाण्यात तसं स्नान घालणार आहे. परत आज काही आसन वगैरेही काही चेंज केले नाही. आज ना खूप धावपळ पण आहे आणि प्रत्येक गुरुवारी मी करत असते, काही असो प्रत्येक गुरुवारी होत असतं, दररोज दररोज होत नाही, खूप घाई गडबड धावपळ आपली होऊन जाते, नुसता कामाचा गोंधळ होतो. स्वयंपाकाकडे एक वेळा पळा, एक वेळा तिकडं पळा, एक वेळा इकडं पळा. सणावारा दिवशी तर सांगूच नका, दिवसभर नुसता गोंधळ असतो, तसंच झालेलं आहे. तर देवांना मी स्नान घातलेलं आहे, देवपटावर विराजमान केलं, हळदी कुंकू चंदन वाहिलेलं आहे. फुलं बघू शकता, दासाळची फुलं भरभरून अशी लागत आहेत. म्हणजे पाणी सकाळच्या वेळेत मी देत असते झाडांना, म्हणजे आता गरमीचे दिवस आहेत तरी पण बघू शकता भरपूर अशी फुलं झाडामध्ये, पानाला एक फुल लागलेलं आहे. तर फुलं मी वाहत आहे देवांना. छान वाटतं. सकाळी थोडीशी घाई गडबड होते, पण सकाळी लवकर पूजा केली ना मन प्रसन्न राहतं दिवसभर आपल्याला. जसं देवपूजा झाली, दीप प्रज्वलित केलं, धूप लावलो ना, खूप छान वाटतं. जसं आपण कुठल्याही कामामध्ये ना एक वेगळाच उल्हास येतो आपल्याला, मन प्रसन्न राहतात. जसं जितकं आपलं मन प्रसन्न आहे ना तितकं काम करण्यामध्ये उल्हास येतो. काय शोधाशोध चाललेली आहे माझी, तर काडी डबी भेटत नाही आहे, एका जागी ठेवते आणि एका जागी शोधते. तर दीपक म्हणत आहे राहू दे तुला भेटणार नाही. तर लायटर होतं, लायटरनं तो दीपक इथं प्रज्वलित केलेला आहे. परत मी आता धूप वगैरे लावून घेते. धूप इकडे मी चोळून घेत असते, कारण अशी धूप लावली ना अर्ध्यातच थांबते ती, कंटिन्यू चलतच नाही. त्यामुळे चोळून घ्यायची, मऊसूत करून घ्यायची. तर इकडे मी चोळून घेतलेले आहे धूप तुळशीसाठी आणि देवासाठी मी 2 धूप इकडे लावून घेतलेले आहेत. देवाला ओवाळून घेऊ आणि एक धूप इथंच ठेवते, एक तुळशीसाठी मी घेत असते. आणि आजचं वातावरण सांगेन तुम्हाला, काल पाऊस पडलेला आहे, आज पण तसंच झालेलं आहे. असं वाटतं की पाऊस पडणार की काय, म्हणजे असं म्हणतात थोडीशी राग भिजवायला येतच येतं, पण हे सगळं उलटं होत आहे. पाऊस आधीच येत आहे, पूर्ण जमीन सगळी ओली झालेली आहे. तर देवांना मी ओवाळून घेतलं, घंटी वाजवली, दर्शन करून घेतलेलं आहे. तुळशीपूजन, उंबरापूजन झालेलं आहे. आता मी बनवत आहे पोहे, म्हणजे आज रविवार आहे, यांचा उपवास आहे. पुरणपोळीचा स्वयंपाक म्हणजे संध्याकाळी जेवण करणं आम्ही, म्हणजे जसं आपलं आता होळी दहन झालं की नैवेद्य वगैरे दाखवून मगच आम्ही जेवण करणार आहोत. मी वर्षालाच उपवास धरते, पण यांचं जेवण वगैरे होतं, कारण यांना कामही असतात तसेच, तर उपवास वगैरे होत नाही, त्यामुळे राहू देते. पण आज रविवार आहे म्हणत आहेत, एकच वेळा जेवण करायचं आहे, तर संध्याकाळीच करणार. तर यांना फोन केलेला होता, येतील इतक्यात, आल्यानंतर थांबणार नाहीत म्हणून मी सगळी तयारी केलेली आहे. कांदा, हिरवी मिरची, टोमॅटो, कोथिंबीर बारीक कट करून घेतलं, पोहे घेतलेले आहेत. आणि हे ना ते जाड पोहे येतात बघा, म्हणजे पोह्यामध्ये 2 प्रकार असतात. जर पेपर पोहे म्हणतात, कागदी पोहे म्हणतात कोणी कोणी, तसे पोहे असले तर जास्ती पाण्यात टाकायचं नाही, कारण खूप लवकर चिखलासारखे होतात ते. पण जे जाडसर पोहे असतात ना त्याला 2-3 वेळा स्वच्छ धुवायचं आपण, एकदम व्यवस्थित राहतात ते, काहीच होत नाही. तर हे जाडसर पोहे आहेत म्हणून मी 2-3 पाण्यात स्वच्छ धुवलं आणि इथं मोठ्या भांड्यात मी काढून घेतलेलं आहे. गॅसवरती कढई ठेवलेली आहे. दीपक इकडं काय करत आहे तर कलिंगड आणलेलं होतं काल, काल थोडंफार खाल्लं, बाकीचं फ्रीजमध्ये ठेवलं, कारण यांना खाण्यात येत नाही याच्या पप्पाला. तेच म्हणत आहे दीपक, पप्पाला आपण देतच नाही मम्मी, सगळं आपण संपवतो, हे खातच नाहीत. घरी येतात 3 वेळा, सकाळी येतात जेवण करतात, नंतर काहीच खायची इच्छा होत नाही त्यांना, म्हणतात नंतर खातो. मग दुपारी येतात, दुपारी जेवण करतात, काही दिलं फळं वगैरे आणलेलं ते खातच नाहीत ते. जेवण झालं आता बस झालं म्हणतात, काहीच आता जेवण काहीच नको संध्याकाळी म्हणतात. मग संध्याकाळी तसाच प्रकार, तसं होऊन त्यांना भेटतच नाही. दीपक म्हणत आहे मम्मी आज रविवार पण आहे, आल्यानंतर अगोदर पप्पा कलिंगड खाल्लेलं आणि त्यांना घाई गडबड असते म्हणून दीपक इकडं पूर्ण ते साल वेगळी करून कट करून ठेवत आहे, म्हणजे आल्यानंतर अगोदर देईल त्यांना. तिकडे मी पोहे कशा पद्धतीने बनवत आहे, म्हणजे खूप दिवसाच्या नंतर पोहे बनवत आहे. जास्तीत जास्त प्रमाणात काय बनतो, उपमा किंवा सुशेला बनतो, सगळ्यांचा फेवरेट आहे. पोहे बनतात पण यांना ना ॲसिडिटी जे पित्ताचा प्रॉब्लेम आहे ते वाढतो म्हणून जास्त बनवत नाही, पण आज बनवते, खूप दिवसाच्या नंतर खाण्याची इच्छा झालेली आहे. तर इकडं कढईमध्ये 2 ते 3 चमचे तेल घेतलं, मोहरी जिरं टाकलं, नंतर मी कढीपत्ता टाकला, कांदा आणि हिरवी मिरची एकत्र टाकायची, जास्त प्रमाणात टाकलं थोडंसं, आणि जास्ती गोल्डन ब्राऊन करायचं नाही, हलकासा कच्चेपणा गेला की त्यामध्ये हळदी पावडर टाकलेली आहे, कोथिंबीर टाकलेली आहे, परत मी टोमॅटो टाकले शेवटला, परतून घेतलेला आहे. आणि नंतर मी पोहे जे भिजवलेले पोहे होते त्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकलं आणि ते पोहे यामध्ये टाकायचे. आपण शेंगदाणे, डाळ हे टाकू शकता. मी इथं वाटण करून टाकलेले थोडंफार, म्हणजे असं अबुदी टाकलं तरी पण छान, पण वाटण करून मी टाकत असते, छान चव येते. थोडीशी साखर टाकलेली आहे फोडणीमध्ये, परतून घेतले, एकदम मस्त असे पोहे झालेले आहेत. कमी गॅसवरती थोडा वेळ झाकून ठेवलं, तोपर्यंत हे पण आलेले आहेत. म्हणजे यांना खूप घाई गडबड असते, ते फोन एक येत असतात त्यामध्ये आणि त्यामध्ये यांनाही घाई गडबड असते. म्हणतात लाईट गेलेली होती, तिथं जाऊन हे काम राहिलं माझं, ते राहिलं चालू होतं त्यांचं. तर त्यांना अगोदर देते मी. इकडे मी प्लेटं घेतलेले आहेत आणि सगळ्यांसाठीच पोहे देणार आहे. म्हणजे बाबा खाणार नाही, त्यांचं जेवण झालेलं आहे. जसं मी पालकची भाजी, भात, भाकरी हे सगळं मी बनवलेलं आहे. बाबांचं जेवण झालेलं आहे, इथं आमच्यासाठीच घेत आहोत. तर बघू शकता एकदम मस्त असे पोहे झालेले आहेत. तर तुम्ही कसला वेट करता, या सगळेजण पोह्याचा गरमागरम नाश्ता करायला. तर तोपर्यंत यांना मी कलिंगड दिलेलं आहे, कारण पोहे दिले की मग परत ते खाणार नाहीत. <laughs> दीपक सगळं तयार करून ठेवलेला होता, चमचा टाकून दिलेला आहे त्यामध्ये. तर कलिंगडी खाऊन झालेलं आहे, पोहे खाऊन झालेले, तिकडे दीपक दिनेचंही चालू आहे. आणि बाबांचं जेवण झालेलं आहे, ते बाहेर गेलेले आहेत बाबा. परत संध्याकाळची जी तयारी आहे ते बाबाच करणार, आम्हाला तितकं जमत नाही. म्हणजे होळी दहन करण्यासाठी जे आहे ना सगळं व्यवस्थित तिथं लावायचं असतं. तर जी रोजची माझी कामं होती ती आवरलेली आहेत. आता अगोदर मी कपडे धुवून घेते, कारण कपडे एक वेळा ठेवले की मग खूप लेट होतो नंतर. तर कपड्याचं काम करून घेते. तर साबणही संपलेलं होतं, ते पण मी काढून घेतलेलं आहे. पाण्याचं बकेट आणून ठेवलं. बघू शकता ऊन तितकं नाही आहे, म्हणजे आज दिवस म्हणजे कालपासून 2 दिवस झाला असंच वातावरण आहे, ऊन तितकं कडक नाही आहे. तर अगोदर कपडे धुवून घेते, म्हणजे निवांतपणे वाळत राहतील तितकं <laughs> व्यवस्थित. ऊन नसल्यामुळे थोडंसं फास्टमध्येच मी धुवलेले आहेत. परत जितके भांडे झाले ते सगळे मी घासून घेतले, किचन काउंट स्वच्छ करून ठेवलेले आहे, कारण आपल्याला परत पुरणपोळीचा स्वयंपाक करायचा आहे. आणि हरभरा डाळ जी डाळ मी बनवली त्यामध्ये 1-2 अशी हरभऱ्याची पाट आलेली आहे, बघू शकता साल आहे मध्ये. तर ते आपल्याला वेगळी करायची आहे. यामध्ये 1-2 ही असं राहिलं नाही पाहिजे, एकदम क्लीन डाळ असली पाहिजे, कारण आपल्याला वर्षभर टिकून ठेवायचं आहे याला. यामध्ये 1-2 हरभरा असला किंवा हरभऱ्याची साल असली तर हरभऱ्याची डाळ खराब होते, किडे लागतात त्यामध्ये. त्यामुळे इतकं आपल्याला ध्यान ठेवायची गरज आहे. आणि 1-2 ऊन देऊनच ठेवायचं आपल्याला पॅक बंद करून, कारण ऊन नाही दिलं तरी पण खराब होते. पण आता व्यवस्थित ऊन आहे, फक्त डाळ निवडायचं काम मी करत आहे. यामध्ये काही तितकं आलेलं नाही आहे, एकदम व्यवस्थित आहे, पण 1-2 दिसत आहेत म्हणून आम्ही सगळेजण बसलेलो होतो, याचं दीपक, दिनेश, मी, कारण जी रोजची कामं होती ती आवरलेली आहेत. नंतर डाळच वेचायचं काम आम्ही करत आहोत. तर अगोदर मी फॅन ऑन करते. गरमी खूप आहे, म्हणजे ऊन तितकं नाही आहे, आभाळच आहे, तरी पण गरमी खूप होत आहे, हवा नाही आहे, त्यामुळं असं होत असावं. फॅन ऑन केलं आणि निवांतपणे अगोदर आम्ही डाळ येचू, मग जे आहे ना पुरणपोळीचा स्वयंपाक, परत जी आपली ही होळीची तयारी आहे ते सगळं करायचं आहे. परत चिवडा बनवायचा आहे मला. म्हणजे आता आपण होळीला ना खूप काही रेसिपी बनवतो, गोड तिखट आंबट सगळं होतं, पण मी फक्त आज चिवडा बनवणार आहे, दुसरं काही नाही. चिवडा संपलेले आहे आणि दीपकला चिवडा खूप आवडतो. दीपकही म्हणत होता कालपासून मम्मी चिवडा बनव, चिवडा बनव. तर चिवड्याची तयारी जी असते ना ते खूप असते, म्हणजे कांदे वगैरे खूप सारे कट करून घ्यायचे आहेत. तर अगोदरही डाळीचं काम करून घेते, डाळ पूर्ण निवडते आणि पोत्यात भरून ठेवते. म्हणजे 2-3 दिवस झाला आम्ही डाळ निवडायचं काम करत आहोत, कारण एका दिवशी झालेलं नव्हतं, तर थोडीफार आज राहिलेली आहे. तर म्हणलं 1 तास येसलो तर होऊन जाणार आहे. तर इथं फॅन ऑन केलेला आहे, TV on आहे, आमची बडबड चालू आहे आणि सगळेजण आम्ही एन्जॉय करत आहे. डाळ जे आहे ना ते निसलेले आहे, तर पूर्णपणे डाळ निसून झालेली आहे. म्हणजे अर्धा क्विंटल हरभऱ्याची डाळ मी बनवलेली आहे. पूर्णपणे निवडणं, फटकणं, खूप सारं डाळींचं चाळणं सगळं झालेलं आहे.
आता फक्त मला पोत्यात पॅक करून ठेवायचं आहे. आणि पोते कसे घ्यायचे, आपण डब्यात ठेवलं तर खूपच छान, पण जास्त प्रमाणात असली तर डब्यात ते बसत नाही आहे. खूप सारे डबे आपल्याला करावे लागतात. म्हणून मी काय केलं, जे तांदळाचे पॉकेट येतात बघा, छान असतात, व्यवस्थित असतात, त्यामध्ये खराब होणार नाही, पॅकबंद असतं. तर तशाच पोत्यात मी तूर डाळ असो, हरभरा डाळ असो, तशा पोत्यात घालून मी नेंटरवरती ठेवून देते. तर डाळ पूर्ण निवडून साईडला ठेवली, पूर्ण घर झाडू मारून घेतलेले आहे. दीपक दिनेशने तितकं काम केलं. मी आलेले किचनमध्ये, कारण मला ना पुरणपोळीचा स्वयंपाक बनवायचा आहे. तर जे नवीन डाळ आहे आता बनवले ते मी काही घेतलेली नाही आहे. जे अगोदरची आहे ते आहे, आणखीन खूप सारी आहे, म्हणजे 3-4 किलो डाळ आहे अगोदरची. तर म्हटलं अगोदर हे संपवायचे, मग नवीन डाळ मी घेणार आहे. तर तेच डाळ घेतलेली आहे. भरडाही मी आज बनवणार आहे. तुम्ही म्हणत होता की तुम्ही भरडा बनवता ते विगळतो पाण्यात घातल्यानंतर, असं होतं तसं होतं, तर काही होणार नाही. आज भरडा मी कशा पद्धतीनं करणार आहे पूर्णपणे शेअर करणार आहे. पुरणपोळीचा स्वयंपाक जेव्हाही बनवते पूर्णपणे शेअर करते, म्हणजे एकदम छोट्या छोट्या गोष्टी असतात, तर काही ताईंना माहिती नसतं, त्यांना पण शिकाय भेटतं, म्हणून मी शेअर करत असते. तर इकडं मी पुरण बनवण्यासाठी डाळ किती घेतली, फक्त 2 गिलास घेतली, कारण आपल्याला संध्याकाळचा स्वयंपाक बनवायचा आहे. जास्त बनवला तर खपणार नाही, फक्त एक वेळचाच स्वयंपाक बनवायचा आहे पुरणपोळीचा 5 माणसासाठी. तर मी तर 2 गिलास छोट्या गिलासानं हरभरा डाळ घेतलेली आहे. डाळ स्वच्छ धुवून घेतलं, डाळीच्या डबल पाणी घातलं. इकडे चहा बनवत ठेवलेला आहे. दिनेशचं जेवण चालू आहे आणि असं जेवणार नाही, कम्प्युटर किंवा मोबाईल काहीतरी लागणार असतो त्याच्या हातात, तेच करत बसलेलं आहे. तर दिनेशला म्हटलं की मला कांदे उभे कट करून दे, कारण चिवडा बनवायचा आहे, थोडंसं जास्त लागणार आहे. तर कांदे संपलेले होते तिकडचे स्टँडमधले, तर दीपक आलेले आहे कांदे नेण्यासाठी आणि थोडेफार मोठे कांदे त्यामधले निवडून आणलेले आहे. म्हणजे आता चिवडा बनवायचा आहे तर मोठे 3-4 कांदे उभे कट करून घ्यायचे. छोटे छोटे कट करण्यामध्ये भरपूर वेळ जातो आणि कांदे तिखट असतात, त्यामुळे मुलांना नको वाटतं. तर मी पुरणपोळीचा स्वयंपाक कसा बनवला, चिवडा कसा बनवला, होलिका दहनची आणखीन मी काय काय तयारी केली, सगळे याच व्हिडिओ दाखवेन. तर व्हिडिओ खूप मोठा होत आहे म्हणून या व्हिडिओला मी 2 भागात डिवाईड केलेला आहे. तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये नक्की बघा आणि हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला पण सबस्क्राईब करा, कमेंट करूनही नक्की सांगा. बाय बाय, टेक केअर सर्वांना. श्री स्वामी समर्थ.